नमस्कार मंडळी, मी Satarwala Adya स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर बघूया व्हिडिओमध्ये.
येत आहे. अगं हे कसलं तुझं आयुष्य ज्याच्यामध्ये तुला सारखं सारखं मरावं लागतंय. त्या पापी नजरा, त्या नराधमांसाठी तुला प्रत्येक श्वासाला मुकावं लागतंय. अगं तुला सांगू का, तू जाऊन कित्येक वर्ष उलटतात बघ आणि मग त्यांना शिक्षा होते. स्टेटस ठेवणारी मंडळी थोडा दिवस पेटून उठते, मोर्चे काय काढते. प्रत्येक जण एक एक जण एक एक हातात मेणबत्ती घेऊन असा चालत असतो आणि नंतर मात्र सगळं वातावरण पहिल्यासारखं होतं बघ. येत आहे. अगं तुझं कुणालाच काय घेणं देणं नाही बघ. कुणीतरी तुझ्यावर ऍसिड टाकतंय, कुठेतरी तुझ्यावर बलात्कार होतोय किंवा कधीतरी तुला रॉकेल टाकून पेटवून दिलं जातंय. मग तुझं खरं नाव समाजाला समजू नये, तुझी ओळख उघड होऊ नये आणि तुझ्या कुटुंबियांना वेदना आणखीन वाढू नयेत म्हणून आम्ही तुझं नामकरण करतो. nirbhaya. बघ ना कसलं नाव आहे, जी कुणालाच घाबरत नाही, जिला कसलंही भय नाही, ती nirbhaya. महिलांना समान न्याय, समान संधी, समान वेतन आणि त्यातून महत्वाचं म्हणजे पुरुषांच्या बरोबर समान सन्मान देणारी समाज व्यवस्था. हीच समाज व्यवस्था निर्माण करण्यासाठी प्रयत्न करण्यापेक्षा तुला nirbhaya हे नाव देणं आम्हाला अधिक सोयीचं वाटतंय बघ. त्यानंतर दोन चार दिवस महिलांच्या सुरक्षतेच्या बातम्या येतात, मोठे मोठे लेख लिहिले जातात, निर्भयाच्या वैद्यकीय उपचाराचा खर्च आम्ही करू असं सांगितलं जातं. हे सगळं सोपं आहे बघ आमच्यासाठी. तुझ्यावर घरात, शाळेत, कॉलेजात, रस्त्यात, अगदी ट्रेनमध्ये सुद्धा अत्याचार होतो. याची काळजी घेण्यापेक्षा तुझा वैद्यकीय खर्च उचलणं आम्हाला सोपं वाटतं. पटतंय ना ग तायडे? अगं लाज वाटते मला स्वतःची की तुला न्याय मिळवून देण्यासाठी मी तुझा भाव असमर्थ आहे. मग एक दिवस असा येतो तुझ्या आयुष्यात तू थकतेस, दमतेस आणि शेवटचा श्वास घेण्यास भाग पडतेस. आठ वर्षापूर्वी तुझी हत्या दिल्लीत झाली, काही वर्षापूर्वी नगरला झाली. प्रत्येक महिन्याला तुझी हत्या होते आणि प्रत्येक वेळी तुझ्यावर अत्याचार होतच आहे. मागच्या पंधरा दिवसात देवळात तुझी हत्या झाली. ती हत्या, ती घटना माणुसकीला काळिंबा फासणारी घटना आहे बघ. आणि आता उरणमध्ये जो काय प्रकार घडलाय तो प्रकार तर बोलताही येत नाही मला ताई. अगं असं कुठंपर्यंत चालणार सांग ताई. आज तुझ्यासाठी हे पत्र लिहित आहे आणि तुझ्यासाठीच नाही तर या माझ्या महाराष्ट्रातल्या, या देशातल्या तमाम भगिनींसाठी हे पत्र लिहित आहे. ताई तुझा भाव बोलतोय, अगं तुझा दाद्या बोलतोय.
अगं तुला नुसतं खरचटलं ना तरी डोळ्यातनं पाण्याच्या धारा लागायच्या आणि तोच तुझा दादा तुझं हे रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं शरीर कसं काय पाहू शकतो सांग मला. अगं येत आहे, काळजी घे, प्रत्येक गोष्टीत काळजी घे. रस्त्यावरून चालताना, बसमध्ये किंवा इतर वाहनांमध्ये प्रवास करताना, कुणाशी बोलताना, प्रेम करताना, एखाद्याच्या खांद्यावर विश्वास ठेवताना, त्याच्यासाठी आमची साथ कायमची सोडून पळून जाताना, कारण प्रत्येक वेळी तुझा भाऊ तुझ्या सोबत नसणार आहे. अगं सगळेच माझ्या विचाराचे नाहीत ना तायडे, आम्ही चुकतोय. अगं ही नालायक नीच पापी वासना असणारी काळ्या मनाची माणसं तुझ्यावर अत्याचार करून आमच्याच समोर या समाजात ताट मानेने फिरतायत बघ. आणि आमचं दुर्दैव बघ ना, जिथे तुझ्यावर अत्याचार होतो तिथं आम्ही कुठेच नसतो. एक सांगतो ताई, तुझी लढाई तुलाच लढायची आहे बघ. उठ आता, या सगळ्या गोष्टीतून बाहेर पड आणि तू कोण आहेस ते दाखवून दे या जगाला. अगं तूच आहेस माँसाहेब जिजाऊ, अगं तूच आहेस झाशीची राणी, तूच आहेस अहिल्या देवी आणि तूच आहेस सावित्री, तूच आहेस रमाई. अगं तायडे, तू अशी आग आहेस ना की जी आग, ज्या आगीचा सामना हे समाजात फिरणारे नराधम कधीच करू शकत नाहीत, अशी आग आहेस तू. आता स्टेटस ठेवायची वेळ संपली ग, आता लढायची वेळ आहे. अगं तुला सध्या तुझ्या संरक्षणाची गरज आहे, त्या मेकअपची नाही. झालेला प्रकार कसं काय सांगू तायडे तुला आणि कुठून सुरुवात करू? बेलापूरची अक्षता ताई, तिच्यावर देवळात अत्याचार झाला आणि तिचा निर्घृण खून करण्यात आला. उरणची यशस्वी ताई, तिची तर एवढी वाईट अवस्था केली त्या नराधमानं, काय बोलताच येत नाही बघ त्याविषयी मला. ताई, मला हे सगळं बोलून तुझ्या भावना दुखवायच्या नाहीत बघ, फक्त मला एवढंच सांगायचं आहे, तुला न्याय तर मिळवून देऊ का आम्ही, पण न्याय मिळून काय होणार? सोन्यासारखी माझी हरीण मला कायमची सोडून देवाघरी गेलेली असते. लय त्रास होतो बघ घरच्यांना. अगं माझी आई, तिची अवस्था ही जिवंतपणे मेल्यासारखी असते. तो बाप ज्यानं तुझी एक एक हौस पूर्ण करण्यासाठी रक्तरूपी घाम गाळलेला असतो, तोच बाप एकटक तुझ्या फोटोकडे बघत असतो. त्याचं मन आणि त्याचं जीवन तिथंच संपलेलं असतं. एवढंच सांगेन तायडे, तुझ्यासाठी जीवाचं रान करीन, फक्त तुला न्याय मिळवून दे. तुझा लाडका दादा, तुझाच भाऊ.